नमस्कार, मी व्यंकटेश नरसिंगे, तुम्ही पाहत आहात Maharashtra Jivan News. बऱ्याचदा Latur शहर महानगरपालिकेच्या कारभारावर इथं प्रश्नचिन्ह उपस्थित करतात नागरिक. बऱ्याचदा आम्हाला फोन येतात की आम्हाला छोटे छोटे साधे साधे दाखले मिळायला खूप वेळ लागत आहे किंवा मग कोऑपरेट करत नाहीत अधिकारी लोक किंवा बऱ्याचशा गोष्टी किंवा एजंटचे पण विषय आहेत, बऱ्याचशा गोष्टी असतात. या संदर्भामध्ये मी आज इथं मॅडमकडे आलेलो आहे. मॅडम Latur शहर महानगरपालिकेमध्ये मेडिकल ऑफिसर आहेत. जन्म मृत्यूचा जो दाखला आहे इथं नोंदी नोंदणी विभाग आहे त्या ठिकाणी मॅडम हे कामकाज पाहत असतात. माझ्यासोबत जाधव मॅडम आहेत. मॅडम, काय सांगाल, का डिले होतं या सगळ्या प्रक्रियेला, खूप वेळ का लागतो या प्रमाणपत्रांना?
जन्ममृत्यूचं जे सी आर एस पोर्टल आहे हे केंद्र शासनाचं पोर्टल आहे आणि ते सध्या अपडेट झालेलं आहे.
हम्म. हम्म. बरं.
तर आणि अपडेट झाल्यानंतर प्रत्येक चेंज किंवा प्रत्येक हे घेताना ओ टी पी लागत लागतो आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळं जे अगोदर एक मिनिटाचं काम होतं ते काम होण्यासाठी वीस ते पंचवीस मिनिट लागत आहे.
हम्म. ओके.
त्यामुळे लोकांना वाटायला लागलं की पूर्वीसारखं एका मिनिटात काम होत नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हां, तर नाही, तर त्याला वेळ लागतोच कुठलंही.
ओके.
आणि इथल्या लोकांना अशी सवय आहे की आल्याबरोबर काम झालंच पाहिजे, तात्काळ झालं पाहिजे.
हम्म. ओके, तात्काळ झालं पाहिजे. बरं, मग आता आता वेळ लागतोय तर समजा नोंदणी आपण एखाद्या ठिकाणी करतोय, एखादा कॅम्प्युटर वगैरे जो आहे, मग शासनाने आणखी एखादं काही प्रोव्हाइड केलं नाही का जेणेकरून ॲट अ टाइम दोन तीन लोकांची कामं चालतील असं?
आहे. ॲट अ टाइम आम्ही तिघं जण, तीन ऑपरेटर दिलेले आहेत सेपरेट.
ओके. बर बर.
अजून दोन, एक जन्माची नोंदणी करतात, एक मृत्यूची नोंदणी करतात आणि फक्त प्रिंट काढण्यासाठी तीन ऑपरेटर आहेत.
हम्म. ओके ओके.
तरी लोड भरपूर आहे, कारण सध्या ॲडमिशनचे दिवस आहेत.
हां हां. ओके.
बारावीचं प दहावी बारावीचे रिझल्ट पण झालेले आहेत आणि लहान मुलांचे ॲडमिशन ह्यांचा पण विषय आहे, त्याच्यामुळं गर्दी खूप आहे.
बर. हम्म. बरं, दुसऱ्या बऱ्याचदा नागरिक अशी तक्रार करतात की वेळेवर तिथं अधिकारी किंवा ते ऑपरेटर वगैरे अवेलेबल नसतात, त्या संदर्भात काही माहिती आहे का?
ऑपरेटर तर पूर्ण वेळ अवेलेबल असतात.
बरं.
मी स्वतः, मला अतिरिक्त चार्ज आहे. मी स सकाळच्या वेळेत वैद्यकीय अधिकारी म्हणून एका यू पी एस सीचे अधिकारी आहे आणि दुपारनंतर मात्र माझ्याकडे जन्ममृत्यू निबंधक म्हणून चार्ज आहे.
हम्म, हम्म, हम्म. बर बर. ओके. तर या ठिकाणी मॅडम या ठिकाणी पाहतात आणि त्यांचं म्हणणं आहे की सगळं काम वगैरे व्यवस्थित होतंय. मग ह्याच्यामध्ये डिलो डिले जो होतोय, मग नेटचा किंवा सर्व्हरचा असा काही प्रॉब्लेम असतो का तुमच्याकडे काय?
सर्व्हरचा प्रॉब्लेम आहेच, कारण हे देशभरात पोर्टल चालतं आणि म्हणजे सगळीकडेच ॲट अ टाइम काम चालू असतं, त्याच्यामुळे स्लोच काम चालू आहे.
ओके. बर. हम्म. स्लो चालतंय. ओके
पूर्ण देशभरातच हा प्रॉब्लेम आहे, फक्त Latur महापालिकेचाच आहे असं नाही.
ओके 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 ठीक आहे. तर या ठिकाणी फक्त सर्व्हरचा प्रॉब्लेम असू शकतो असं इथं मॅडम सांगतायत. मॅडम, आता शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की नागरिक हे पण तक्रार करतात की वीस पंचवीस पन्नास रुपयाच्या जन्म दाखल्यासाठी आम्हाला दीड दीड दोन हजार रुपये द्यायला लागतात किंवा काही एजंट फसवतात आपण असं पण म्हणूयात. तर ह्या एजंटला आळा घालण्यासाठी काही उपाययोजना करणार आहेत का नाही महानगरपालिका?
आम्ही सर्व नागरिकांना हे सांगतो की
हम्म,
स्वतः या, स्वतः अर्ज करा, कुठल्याही एजंटकडे जाऊ नका.
हम्म,
पण लोकांना हे झटपट पाहिजे याच्यासाठी ते एजंटकडे जातात. कोण एजंट आहेत याचा आम्हालाही शोध घ्यावा लागेल, हे त्या नागरिकांकडूनच माहिती होईल आणि शोध घेऊन आम्ही त्याच्यावर कार्यवाही करू.
हम्म. हम्म. बर बर पण एजंटकडून झटपट कसं काय काम होतं?
काय आहे का तसं काही?
झटपट होणार नाहीच.
हां हां
जो वेळ लागणार आहे तो तर लागणारच आहे. झटपट झटपट ही प्रक्रियाच नाही, कारण हे पोर्टलचं काम आहे.
ओके, ठीक हम्म.
अप्रुव्हल आलंच पाहिजे आणि सगळं म्हणजे करेक्टच सर्टिफिकेट डाउनलोड झालं पाहिजे.
ठीक आहे. अ, शेवटीचा प्रश्न म्हणणार होतो तरी आणखी एक प्रश्न असा विचारतो की या माध्यमातून अ, जे नागरिक इथे येतात अ, जन्म मृत्यू अ, नोंदीच्या दाखल्यासाठी, त्यांच्यासाठी काय आवाहन करू इच्छिता किंवा त्यांना काय सांगू इच्छिता?
जन्ममृत्यू हे कायमस्वरूपी तुम्हाला सर्टिफिकेट सांभाळायचं असतं, तर ह्याच्यात कुठलीही गडबड करता कामा नये.
हम्म. ओके.
लोकांना सगळं म्हणजे इन्स्टंट पाहिजे आहे, तर तसं नाही, वेळ दिला पाहिजे आणि करेक्ट सर्टिफिकेट त्यांनी घेऊन गेलं पाहिजे.
हम्म, हम्म. हो, ठीक. तर अ, मॅडम या ठिकाणी काही महत्त्वाच्या गोष्टी अ, आपल्याला सांगितलेल्या आहेत. विशेष म्हणजे अ, जे जनतेच्या मनातील प्रश्न होते ते सुद्धा आपण इथं त्यांना विचारले. अ, मॅडमने त्याचं उत्तर दिलेलं आहे. अ, नागरिकांसाठी सुद्धा ही एक सूचना आहे की आपण कोणत्याही गोष्टीला बळी न पडता तुम्ही डायरेक्ट इथं अधिकाऱ्यांकडे अर्ज दाखल करावा आणि जी काही शासनाची योग्य ती प्रोसिजर आहे ती कंप्लीट करून इथं अ, हे सर्टिफिकेट तुम्ही घेऊन जाऊ शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एखाद्या वेळेस सर्व्हरमुळे, इंटरनेटमुळे डिले होऊ शकतो. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता प्रोसेस थोडी लेंदी झाली. मॅडमनी सांगितले एक मिनिटामध्ये होणार काम आता वीस मिनिटं लागतात या सगळ्या कामाला. तर ह्या सगळ्या सूचना व्यवस्थित नागरिकांनी समजून घेणं गरजेचं आहे आणि गुड कम्युनिकेशन अधिकाऱ्यांसोबत आपण पण के- करणं गरजेचं आहे, हे या ठिकाणी आपल्याला दिसून येते. बाकी अ, याच्यामध्ये जर कुठल्या पद्धतीचा भ्रष्टाचार होत असेल तर महानगरपालिका आयुक्तांनी याकडे व्यवस्थित लक्ष देणं गरजेचं आहे. आपल्या परिसरामध्ये, महानगरपालिकेच्या ऑफिसच्या परिसरामध्ये फक्त जन्म मृत्यूच्या संदर्भात नाही तर कोणत्याही कामामध्ये या ठिकाणी एजंटचा हा जो सुळसुळाट वाढलेला आहे तो इथं कंट्रोल करणं गरजेचं आहे. कारण एजंट सर्वसामान्य तुमच्या माझ्यासारख्या माणसाला लगेच मिळतात, मग या अधिकाऱ्यांना का मिळत नाही हा पण एक प्रश्न इथं निर्माण होतो. त्यामुळे या सगळ्या प्रकरणात त्यांनी व्यवस्थित लक्ष द्यावं आणि योग्य ती कारवाई करावी हीच आपण या ठिकाणी अपेक्षा ठेवणार आहोत. व्हिडिओ जर्नलिस्ट आदित्य यांच्यासोबत मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी लातूर शहर महानगरपालिका, लातूर.